नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जर आपण एम ए मराठीमध्ये ॲडमिशन घेत असाल त्यासाठी महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, आपण जर प्रथम वर्षाकरिता ॲडमिशन घेत असाल तर काही महत्त्वाच्या सूचना या इथे दिलेल्या आहेत. या ही जी सूचना आहे ती मी आपली वेबसाईट आहे त्यावरनं डाउनलोड केलेली आहे. आपली जी माहिती पुस्तिका असते त्यावर त्यामध्ये डिटेल जी आहे ती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता या इथे दिलेले आहे U G C notification of specification of degree two thousand two thousand fourteen आणि U G C O D L programs and O L program regulation two thousand twenty यानुसार पदव्युत्तर पदवी म्हणजेच एम ए शिक्षणक्रम दोन वर्षांचा असला तरी तो चार वर्षांपर्यंत पूर्ण करण्या करण्याची मुभा देण्यात आली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वरील नियमानुसार नोंदणी कालावधी संपुष्टात आल्यानंतर पुन पुनर्नोंदणी करता येणार नाही. तर मित्रांनो, या इथे दिलेले आहे की जर आपण एम ए पहिल्या वर्षाकरिता ॲडमिशन घेत असाल तर त्यासाठी टोटल आपल्याला चार वर्षाचा कालावधी दिलेला आहे. त्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला एम ए पहिले वर्ष आणि दुसरे वर्ष पूर्ण करायचं आहे. जर दिलेल्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर पूर्ण शिक्षणक्रम केला नाही, एम ए पूर्ण केले नाही, तर तुम्हाला परत पाचव्या वर्षी नवीन शिक्षणक्रम, नवीन ॲडमिशन घेऊन पहिल्यापासून तुम्हाला ते पूर्ण करण्यास. अजून देखील मित्रांनो, या इथे महत्त्वाची सूचना दिलेली आहे. मुक्त शिक्षण पद्धतीत विद्यार्थी काम करता करता शिक्षण घेत असल्यामुळे अध्ययन कालावधीबाबत लवचिक धोरण ठेवण्यात आले आहे. अभ्यास पूर्ण झालेला अभ्यास पूर्ण झालेला नसल्यास वर्षाअखेरीस होणारी परीक्षा त्याच वेळेस देण्याची सक्ती नाही. वर्षातून दोन वेळा परीक्षेची संधी उपलब्ध असल्याने विद्यार्थी आपल्या सोयीने योग्य वेळी परीक्षा देऊ शकतो. त्याचबरोबर प्रथम वर्षाच्या सर्व अभ्यासक्रमात अनुत्तीर्ण असला तरी आपणास द्वितीय वर्षात प्रवेश दिला जाईल. मात्र विद्यापीठ नियमाप्रमाणे आपणास परीक्षा अर्ज भरून परीक्षा देता येईल.
तर या इथे देखील मित्रांनो महत्त्वाची सूचना दिलेली आहे. जर आपण पहिले वर्ष जे आहे ते पूर्ण केलेलं नसेल, जसे की आपल्याला केटी लागते, आपण अनुत्तीर्ण असतो, तर आपण तरीसुद्धा दुसऱ्या वर्षाकरिता ॲडमिशन घेऊ शकतो आणि दुसऱ्या वर्षाची परीक्षा देऊन एम ए जे आहे ते पूर्ण करू शकतो. पण त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला एम ए पहिले वर्ष आणि एम ए दुसरं वर्ष हे देखील पूर्ण करणे गरजेचं आहे. चला तर पाहूयात आपण यासाठी फीज किती आहे ती एम ए पहिल्या वर्षाकरिता. तर मित्रांनो या इथे बघू शकता आपल्याला एक टेबल दिलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण फीज किती आहे त्याबाबतची माहिती इथे दिलेली आहे. तर एकूण फीज जी आहे ती आहे आठ हजार चारशे छप्पन्न रुपये. तर मित्रांनो तुम्हाला एम ए पहिल्या वर्षाकरिता टोटल फीज आहे आठ हजार चारशे छप्पन्न रुपये. एवढ्या फीजमध्ये तुम्ही एम ए पहिले वर्ष जे आहे ते पूर्ण करू शकता. आता आपण पाहूयात एम ए दुसऱ्या वर्षाकरिता फीज किती आहे ती. तर या इथे मित्रांनो आपल्याला दिलेल्या की तर या इथे देखील मित्रांनो आपल्याला दिलेले आहे एम ए द्वितीय वर्षाकरिता टोटल जी फीज आहे ती आहे आठ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये. या फीजमध्ये आपण एम ए दुसऱ्या वर्षाकरिता ॲडमिशन घेऊ शकता आणि ते पूर्ण देखील करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पाहिलेले आहे की एम एचे जे शिक्षण आहे त्यासाठी किती कालावधी आहे, त्यासाठी फीज किती आहे, या सर्व माहिती जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.